राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत सवलतीच्या दराने अन्नधान्याचा लाभ मिळावा या उद्दिष्टासाठी अनुदानातून बाहेर पडा ही योजना सुरू करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार यांची तालुकानिहाय मीटिंग घेऊन तालुक्यातील जे शिधापत्रिकाधारक अन्न सुरक्षा योजना व अंत्योदय योजनेतून लाभ घेतात त्यांना शासन निर्णयाबद्दल माहिती देऊन ज्या शिधापत्रिकांमधील सदस्य नोकरीला किंवा इतर कारणान्वये उत्पन्नात वाढ झालेली असेल अशा सर्व शिधापत्रिकाधारकांनी सदर शासन निर्णयानुसार स्वतःहून स्वेच्छेने अनुदानातून बाहेर पडाबाबत विहित नमुन्यातील तहसील कार्यालयास अर्ज भरून देणे याबाबत रास्ताभाव दुकानदार यांच्यामार्फत सूचित करण्यात आले आहे. 19 ऑक्टोबर 2016च्या शासन निर्णयानुसार ज्या शिधापत्रिका धारकांनी स्वतःहून स्वेच्छेने अनुदानातून बाहेर पडा धान्य सोडण्याबाबत अर्ज दिल्यावर शिधापत्रिका धारकांच्या उत्पन्नानुसार त्यांना संबंधित तहसील कार्यालयामार्फत अपात्र, केसरी आणि शुभ्र शिधापत्रिकाधारकांमध्ये वर्ग करण्यात आले आहे. तसेच ज्या शिधापत्रिका धारकांनी अनवधानाने धान्य सोडण्याबाबत अर्ज दिला त्यांच्याकडून कागदपत्रांची पूर्तता करून फेर अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. तथापि जिल्ह्यात ज्या शिधापत्रिकाधारकांनी अनवधानाने धान्य सोडण्याबाबत अर्ज दिला असल्यास अथवा अज्ञानाचा फायदा घेऊन अन्य व्यक्तींनी त्यांचा फॉर्म भरून घेतला असल्यास सदर शिधापत्रिकाधारकांनी संबंधित तहसील कार्यालयात रीतसर अर्ज सादर करून अर्जासोबत अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अन्वये आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यावर सदर शिधापत्रिकाधारकांचा अन्न सुरक्षा योजनेत फेर समावेश करण्यात येईल असे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.